तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण यूट्यूब चॅनल सगळ्यांचा स्वागत आहे. आणि आज हा आषाढी एकादशी, तर तुम्हाला आषाढी एकादशी निमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आमच्याकडे नाधवडे गावात आषाढी एकादशी विठ्ठल रखुमाई मंदिरात जोरात साजरी केली जाता. तिकडे आजूबाजूचे गावाची सगळी मंडळी आपापले वारी घेऊन तिकडे त्या मंदिरात येतात. चला आता आपण जाऊया थेट नादावड्यात. आता आम्ही चाललो नादावड्यात. चला तर आता आपण जाऊया. आता इकडे पण लवकरच दिंडी चालू आहेत, माणसं सगळी जमली आहेत भक्त. आता आम्ही इलो इकडे विठ्ठल रखुमाई मंदिर नाधवडे. तर बघा विठ्ठल रखुमाई मंदिर.
इथे राहावं लागेल ना थोड्या वेळ. तिकडे भेटा तिकडे.
चला आता आपण जाऊया आत मंदिरात, दर्शन घेऊया. जाऊया आत.
जाऊया मग. हो, तुम्ही बरे आहेत ना?
तर आता फायनल मी इकडे मंदिरात इलोय.
काय?
अरे तू कॅमेरा पण इलो होय? कधी इलो?
मगाशी फोटो काढू. तर बघा इकडे आमच्या गावातलो प्रवीण काका पण इकडे इलो हा दर्शन घेऊसाठी.
माझे फोटो काढ.
आता इकडे भक्तांची गर्दी वाढत चालली आहे. विठ्ठल रखुमाईच्या दर्शनासाठी सगळे भक्त आतुरले होत. येवा येवा सगळ्यांनी रांगेत दर्शन घ्यावा, विठ्ठल रखुमाईबाईचो आशीर्वाद घ्यावा.
माहिती.
नाधवडे विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात उपस्थित राहिलेल्या या सर्व भाविक भक्तांचं, लहान थोरांचं, आबाल वृद्धांचं मी शब्द सुमनाने या ठिकाणी जाहीर स्वागत करतो. पंढरीची वारी, विठ्ठल भेटीची लागलेली आस,
चला आता आपण जाऊया पुढे.
आपला संसार.
आता आम्ही इकडे चव्हाट्यावरती, चव्हाट्याच्या मंदिरात.
हार्दिक हार्दिक स्वागत. लगेच आपण सोहळ्याला सुरुवात करीत आहोत.
तर इकडनं आता सगळी दिंडी बाहेर पडणार आहोत.
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला माय बापा विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला माय बापा विठ्ठला.
धावत पुढे पुढे पायी लागतील खडे विठोबा धावत ये पुढे पुढे.
हॅलो, चार वाडीचं वाडीची दिंडी इथे आलेली आहे. त्यांचं हॅलो हॅलो.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. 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 ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. आ विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. आ विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. आ जनाबाईच्या दात्यावरती दळण दळीतो विठ्ठला. आ जनाबाईच्या दात्यावरती दळण दळीतो विठ्ठला. आ सावता मेळ्याच्या शेतामध्ये पांडुरंग विठ्ठला. विठ्ठल. आ सावता मळ्याच्या शेतामध्ये पांडुरंग विठ्ठला. आ कोणी कोणी विठ्ठला पांडुरंग विठ्ठला. आ कोणी कोणी विठ्ठला पांडुरंग विठ्ठला. आ विठ्ठला विठ्ठला पांडुरंग विठ्ठला. विठ्ठला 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 पांडुरंग विठ्ठला. पायी हळूहळू चला मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. पायी पायी हळूहळू चला मुखाने विठ्ठल बोला. आ पायी हळूहळू चला
हळू चला. कपाळी केशरी दंड विठोबा तुझा मला चंद. कपाळी केशरी दंड विठोबा तुझा मला चंद. विठ्ठला विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
तर बघा आता इकडे उपवासाचा फराळ वाटला जाता भक्तांका.